महाराष्ट्रातले सगळे मल्हार मावळे, अहिल्या माईच्या लेकी, लहान लेकरं टोटल रस्त्यावर या.
हा, लगेच लगेच, जेवढे आणते तेवढे आणा.
का मजाक लावली का धनगरांसोबत?
भंडाऱ्यानं मुंबई पिवळी करू, नाहीतर जेल पोलीस स्टेशन पिवळे करू, हा विडा उचललाय धनगर आरक्षणाचे नेते दीपक बोराडेंनी. जालन्यात धनगर आरक्षणासाठी काढलेला मोर्चा आणि त्यानंतर झालेली सभा, दीपक बोराडेंनी तेव्हाच दाखवून दिलं होतं की आपला पॅटर्न वेगळा आहे. तेच दीपक बोराडे आता पुन्हा ऍक्टिव्ह झालेत. बोराडेंचा एक व्हिडिओ नुकताच सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यात ते रागानं ओरडतायत, सरकारवर आरोप करतायत आणि धनगरांना मुंबईत येण्याचं आवाहन करतायत. आणि या व्हिडिओनंतर वातावरणही पेटतंय. दीपक बोराडे अचानक मुंबईत का येत आहेत, का त्यांच्यावर पोलीस पाळत ठेवून आहेत, त्यांची मागणी काय आणि मुंबईतलं आंदोलन काय असणार आहे, सगळं जाणून घेऊ. नमस्कार, मी सुधीर काकडे, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. दीपक बोराडेंनी एक व्हिडिओ टाकला आणि ते मुंबईला निघाले. विषय एवढाच नाहीये, हा विषय सुरू होतो गेल्या 1.5 महिन्यापूर्वीपासून. महाराष्ट्रातील धनगरांना ST मधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी दीपक बोराडे हे गेल्या कित्येक दिवसांपासून सक्रिय आहेत आणि याच धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी ते आता मुंबई गाठणार आहेत. दीपक बोराडेंनी जवळपास महिनाभरापूर्वीपासूनच याची सगळी तयारी सुरू केली होती. त्यांनी गावोगाव जाऊन बैठका घेतल्या, सभा घेतल्या आणि लोकांना मुंबई गाठण्याचं आवाहन केलं. तारीख ठरली होती 21 जानेवारी 2026. दीपक बोराडेंनी त्यांची सगळी तयारी केलेली होती, पण ते मुंबईकडे कूच करणार त्याआधीच जालना पोलिसांनी त्यांची कुठेतरी कोंडी केल्याचा आरोप केला गेला. त्यांच्या घराच्या आसपास पोलीस होते, त्यांना घरातून बाहेर निघायला मज्जाव करण्यात आलेला होता. जालना पोलिसांनी दीपक बोराडे यांना रोखण्याचा प्रयत्न केला असं बोराडे यांनी म्हटलंय. त्यामुळे दीपक बोराडे हे नंतर कोर्टात गेले. मात्र कोर्टाने बोराडेंना 28 तारखेची परवानगी दिली, पण दीपक बोराडेंनी माघार न घेण्याचं ठरवलं. मिळेल त्या मार्गाने मुंबई गाठायची आणि धनगर आरक्षणाचं आंदोलन सुरू करायचं अशी आक्रमक भूमिका आता त्यांनी घेतलेली आहे.
असं वाटलं होतं कोर्ट सहकार्य करेल, कोर्टानं 28 तारीख दिली, आम्ही मागतो 21 तारीख. काल एकतर कोर्टानं नाही म्हणायला पाहिजे होतं किंवा हो म्हणायला पाहिजे होतं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर समाज बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही आहे त्या ठिकाणाहून तुम्ही मुंबईकडे निघलं पाहिजे. जिथं पोलिसांनी अडवलं, अटक केलं, तिथं आपण अटक व्हायचं, जेल भरायचं. एक तर आपण मुंबईत जाऊ, या भंडाऱ्यानं मुंबई पिवळी करायची, नाही तर या भंडाऱ्यानं पोलीस स्टेशन आणि जेल पिवळे करायचे. पाहू या देवेंद्र फडणवीस साहेबांकडे किती जेल आहेत आणि किती पोलीस स्टेशन आहे.
दीपक बोराडेंची मागणी काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धनगड यांना ST मधून आरक्षण दिलंय. धनगड आणि धनगर एकच आहेत. धनगड ही जात इथं महाराष्ट्रात अस्तित्वात नाहीये, मग बाबासाहेब या जातीला आरक्षण का देतील? त्यामुळे जो धनगड शब्द आहे ते आम्ही धनगरच आहोत असं दीपक बोराडे यांचं मत आहे.
त्यामुळे धनगर समूहाला मिळणारं ST आरक्षण हे आम्हाला मिळावं, आमचा ST मध्ये समावेश करावा ही मागणी घेऊन दीपक बोराडे लढतायत. दीपक बोराडेंनी आवाहन केल्यानंतर मोठ्या संख्येनं धनगर समाजासाठी काम करणारे नेते, कार्यकर्ते मुंबईकडे निघाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता दीपक बोराडे मुंबईत पोहोचणार का आणि धनगर आरक्षणाचा मुद्दा पुन्हा पेटणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. 21 तारखेला आझाद मैदानावर काय होतं यावर आपलं लक्ष असणार आहे. एकूणच दीपक बोराडेंची कारकीर्द ही मोठी इंटरेस्टिंग आहे. एक माजी पोलीस कर्मचारी धनगर आरक्षणाच्या मुद्द्याचा नेता कसा झाला ही सगळी स्टोरी सुद्धा तुम्हाला लोकमतवर पाहता येणार आहे. त्याची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये मिळेल. एकूणच ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कळवा आणि या मुद्द्यावरच्या तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा तुम्ही व्यक्त करायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबूयात. पाहत रहा Lokmat.